Tejwarta News Network twenty-four four seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
सदाशिवगड परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्तजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दत्त मंदिर कोयना सायडिंग दत्तनगर एम एस सी बी येथे दत्तभक्त मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उत्सवाची सुरुवात बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्तपादुका सहवाद्य मिरवणूक पालखी सोहळा काढून करण्यात आली. संध्याकाळी पाच ते आठ दरम्यान पार पडलेल्या या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले. काल गुरुवार चार डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत होम पूजा आणि अभिषेक विधी संपन्न झाले. दुपारी गजानन सोसायटीच्या नाथभजनी मंडळांचा भजन कार्यक्रम संपन्न झाला. संध्याकाळी चार ते सहा या वेळेत जन्मकाळ कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी हरिभक्त परायण दीपक महाराज बाबर माची यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. शुक्रवार पाच डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता नैवेद्य आरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. सदाशिवगड आणि परिसरातील सर्व नागरिकांनी या धार्मिक उत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री दत्त भक्त मंडळ Koyna siding M S C B Dattanagar यांच्या वतीनं करण्यात आलंय. Tejwarta रिपोर्टर विवेक बारमानसह कॅमेरामन विजय झिंजोडे, Karad, सातारा.
माझ्यासोबत जोडले गेले आहेत दत्त मंदिरामध्ये महिला भाविक. ताई, आज या दत्त मंदिरात आल्यानंतर तुमच्या मनातील प्रतिक्रिया काय आहे?
हे दत्त मंदिर गेले चाळीस वर्ष झालं इथं स्थायिक झालेलं आहे आणि माझे म्हणजे वडीलच ह्या दत्ताचे पुजारी होते. आता माझा भाऊ पूजा करतो आणि इथल्या सगळ्या कामगारांनी वगैरे मिळून हे मंदिर बांधलेलं आहे. ह्याचा प्रचार मोठं केलेलं आहे आणि इथं दरवर्षी दत्त जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि खूप मन प्रसन्न होते. इथं आल्यावर खूप वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि खूप समाधान वाटते इथं आल्यानंतर.
ताई, तुमच्या मनात भावना काय आहे आजच्या?
माझ्या मनात भावना म्हणजे हे मंदिर आम्ही बालपणापासून इथं येतोय आणि हे यांनी सांगितल्याप्रमाणे ह्यांचे वडील पुजारी आहेत, त्याचे भाऊ पुजारी आहेत आणि खरंच खूप प्रसन्न वाटते. आमचं जागृत देवस्थान आहे, आमच्या दत्तनगरचं हे जागृत देवस्थान आहे.
बालपण इथं गेलं.
दत्ताशिवाय आम्ही अपूर्ण आहोत.
आज माझ्यासोबत जोडले गेले आहेत ह्याच दत्त मंदिराच्या शेजारी राहणारे एक नागरिक सुरेंद्र बेंद्रे. अं, नाना, आज मनामध्ये भावना काय येतात? आज दत्त निमित्त, दत्त मंदिर निमित्त आणि दत्त जयंती निमित्त काची भावना काय आहे?
नमस्कार. आज आमचं दत्तनगरीचं वातावरण एकदम आनंदी आणि उत्साही आहे. आमचं हे पासष्टावं वर्ष आहे आणि अ, असे असं म्हणजे आमच्या देवस्थानाचे भरपूर अनुभव आणि भरपूर गर्दी आमच्या इथं सर्वांना मिळते आणि खूप छान असा सोहळा आज आमच्या इथं संपन्न होतोय. याचा सर्व दत्तनगरवासियांना त्याचा अभिमान आहे. धन्यवाद.
माझ्यासोबत जोडले आहेत भाविक पराग रामुगडे. दादा, आज दत्त जयंती निमित्त काय भावना आहे?
सालाबादप्रमाणे यावर्षी ही दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे. अ, यावर्षी आम्ही नवीन उपक्रम म्हणजे आम्ही आमच्या या नगरीमध्ये अ, पालखी सोहळ्याचं नियोजन केले होते. श्री दत्ताची प पादुका घेऊन आम्ही सर्व चरणी प्रत्येक घरटी जाऊन आम्ही भाविकांचे अ, पा प- हे पालखी दर्शन घेतले व तसेच आज दत्त जयंतीचा उत्साह सुरू आहे. लोक प्रसन्न वातावरण आहे. तसेच उद्या महाप्रसाद आयोजित आहे, तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचाही त्याचा लाभ घ्यावा.
माझ्यासोबत जोडले आहेत भाविक पराग रामुगडे. दादा, आज दत्त जयंती निमित्त काय भावना आहे?
सालाबादप्रमाणे यावर्षी ही दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे. अ, यावर्षी आम्ही नवीन उपक्रम म्हणजे आम्ही आमच्या या नगरीमध्ये अ, पालखी सोहळ्याचं नियोजन केले होते. श्री दत्ताची प पादुका घेऊन आम्ही सर्व चरणी प्रत्येक घरटी जाऊन आम्ही भाविकांचे अ, पा प- हे पालखी दर्शन घेतले व तसेच आज दत्त जयंतीचा उत्साह सुरू आहे. लोक प्रसन्न वातावरण आहे. तसेच उद्या महाप्रसाद आयोजित आहे, तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचाही त्याचा लाभ घ्यावा.
माझ्यासोबत जोडले आहेत आज दत्त मंदिर परिसरातील मधील नागरिक. दादा, आज काय दत्त जयंती निमित्त कशी भावना आहे आज?
आज भावना म्हणजे आजच नाही, कालपासून भव्य मुर- मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ना आज सगळ्यांनी उत्साहात दत्त जयंती जन्मकाळ पाळणा म्हणून वगैरे पूर्ण हे स साजरं केलेलं आहे आणि सगळ्यांच्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. आणि उद्या आमच्या दत्त मंडळाचा महाप्रसाद आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.